महानगरपालिकेच्या निवडणुकांचे निकाल पाहता आता तर आम्हाला एकदम खात्रीच झाली आहे की या ई व्ही एममध्ये प्रचंड भ्रष्टाचार प्रचंड घोटाळा होत आहे ज्या नगरसेवकांनी आणि जे उमेदवार गल्लीतसुद्धा माहीत नाही अशा उमेदवारांनी पाच पाच हजाराचा लीड घेतला आहे नगरसेवकांना नऊ नऊ हजार दहा दहा हजार मतं भेटतात हे फक्त धुळ्यात होऊ शकतं या ई व्ही एममध्ये पंचवीस ते तीस म्हणजे टक्के म्हणजे जवळपास तीन हजार मतं एकदम टाकली जातात त्याच्यानंतर परत डुप्लिकेट मतं केली जातात शाही पुसली जाते आणि मतांवर मतं होत राहतात म्हणून या यंत्रणेवर निवडणूक आयोग आमचा आता विश्वास झालेला नाही या निवडणुका या बॅलेट पेपरनेच झाल्या पाहिजेत कर्नाटक सरकारने नुकतंच धोरण आखलं आहे की सर्व निवडणुका आता बॅलेट पेपरवर होतील निवडणूक आयोगाचा अत्यंत तकलादू जो युक्तिवाद आहे की कागदावर खर्च होतो आणि मतमोजणीला भूषून लागतो हे एकदम तकलादू कारण आहे आपण मागच्या वेळेस पाहिलं की त्या निवडणुकाचे निकाल झाले आणि आपल्याला एक एक महिना निकालाची वाट पाहावी लागली म्हणून आम्ही सर्व विरोधी पक्ष या ठिकाणी सामील आहेत धुळ्यात आम्ही नम्र विनंती करतो की या निवडणुका आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू तेव्हा आंदोलन छेडू आणि त्या अनुषंगाने जे काही परिणाम होत असतील त्याला सर्व स सर्वस्वी हे शासन जबाबदार राहील या निमित्ताने सांगू इच्छितो